लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या कडगाव इथल्या पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टरांअभावी पशुपालक शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली आहे. एकवीस गावात दहा हजारांच्या आसपास पशुधन असलेल्या दवाखान्याची अवस्था संतापजनक असून या दवाखान्यात कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध करण्याची मागणी होतीये. भुदरगड तालुक्यातील कडगाव इथं पशुवैद्यकीय दवाखाना आहे. मात्र या दवाखान्यात डॉक्टर नसल्यानं पशुवैद्यकीय सेवा कोलमडली आहे. दुसरीकडे या दवाखान्याला अतिक्रमणानं घेरल्यानं लाखो रुपये खर्चून बांधलेल्या या इमारतीला वाली कोण असा सवाल उपस्थित होतोय. कडगाव हे पश्चिम भागातील मध्यवर्ती ठिकाण असल्यानं इथं शासनानं लाखो रुपये खर्चून एकवीस गावांसाठी सुसज्ज पशुवैद्यकीय दवाखाना उभारलाय. दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात दहा हजारांच्या आसपास पशुधन आहे. मात्र गेली अनेक वर्ष या दवाखान्यात कायमस्वरूपी डॉक्टरच नसल्यानं दवाखान्याला उतरती कळा लागली आहे. या दवाखान्यात एक डॉक्टर, परिचर, ड्रेसर, शिपाई अशी चार कर्मचाऱ्यांची पदं असताना प्रत्यक्षात इथं फक्त एकच शिपाई कार्यरत आहे. शासनाकडून लाखो रुपयांची औषधं या दवाखान्यासाठी उपलब्ध होतात. मात्र इथं कायमस्वरूपी डॉक्टर नसल्यानं वापराविना औषधं खराब होऊन शासनाचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. या दवाखान्यात येणाऱ्या जनावरांना पावसाळ्यात निवारा म्हणून काही महिन्यांपूर्वी नऊ लाख रुपये खर्च करून नवीन शेड आणि डागडुजी केली होती. पण या शेडवर मोठा वृक्ष कोसळलाय. त्यामुळे दवाखान्यात जाताना नागरिकांना वाट शोधावी लागते. या सर्व बाबींकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झाल्यामुळं हा दवाखाना विविध समस्यांच्या विळख्यात सापडलाय. त्याकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन इथल्या दवाखान्यात कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध करावेत अशी मागणी होतीये.